नमस्कार बालमित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पन्नास विरुद्धार्थी शब्द. चला तर मग सुरू करूया. अमृत, विष, अलीकडे पलीकडे, अनुकूल प्रतिकूल, आवक जावक, अग्रज अनुज, अवजड हलके, अवघड सोपे, इष्ट अनिष्ट, अर्थपूर्ण निरर्थक, इमान बेईमान, आकाश पाताळ, अमावस्या पौर्णिमा, आदर अनादर, आवडता नावडता, इष्ट अनिष्ट, उगवणे मावळणे, उच्च नीच, उपयोगी निरुपयोगी, उपद्रवी निरुपद्रवी, आस्तिक नास्तिक, आनंद दुःख, आळस उत्साह, आगमन निर्गमन, आशीर्वाद शाप, आत बाहेर, आयात निर्यात, कनिष्ठ वरिष्ठ, कर्कश मंजूळ, काटकसर उधळपट्टी, किमान कमाल, कोमल कठोर, उत्तीर्ण अनुत्तीर्ण, उपस्थित अनुपस्थित, उचित अनुचित, गुण अवगुण, घनदाट विरळ, चढण उतरण, चांगले वाईट, चूक बरोबर, चव बेचव, आदी अंत, आवश्यक अनावश्यक, आघाडी पिछाडी, आरंभ शेवट, अबोल वाचाळ, अपेक्षित अनपेक्षित, अवधान अनावधान, अजान सुजान, कौतुक निंदा, खरे खोटे.